अव काजल, मी बिचारी माया घरी गेली, माया पोरग झोपलं होतं, बाया त्याच्या जवळ जाऊन रडा पळाचं सोंग केलं, दतुरा केला. आ आणि त्याला किती किती रंगाची बोलली, त्या पोट्टीले बोलली, तिच्या मायले बोलली, लफडेला आहे, अशी आहे तशी आहे. पोट्टीने तोंडातून शब्द नाही काढला, मायनं तोंडातून शब्द नाही काढला. एवढा दरारा आहे म्हटलं मायावाला. मग असा थर्र भेटे मला, थर्र भेटे म्हटलं, बोलल्याच नाही, नाके नऊ नाही झालं त्याच्या, असं कुचकुच नाही केलं त्यानं, कुचकुच कराले. ओ my बाई, पाय बरं माय, अहो माय बाई पाय बरं, कोणतीच कोणतीच सून कोणत्याच सासूला भेट नाही ना. रश्मी किती संस्कारी मुलगी आहे ना की तुला भीते, आणि पिंकी किती चांगली मुलगी आहे ना, तुझी नात किती चांगली आहे, तुला भेली मा किती. ह्याच गोष्टीचा फायदा घे, ह्याच गोष्टीचा फायदा घे तू आता मस्त. फायदा म्हणजे बापा कायचा फायदा घेऊ? अव फायदा म्हणजे मी सांगते तुला, फायदा म्हणजे काय करायचं तर मस्तपैकी काय करायचं, मस्त राज्य करायचं, राणी बनून जाय तू राणी. हा वेश बदलवतो यावाला, मस्त राणी सारखे कपडे घाल, मस्त राजाचा नाही आहे म्हणा, त्या राजाचा गचकला, पण राणीसारखी मस्त राज्य कर. आपल्या सुनीले आपल्या पाया धुण्यापर्यंत तर पूर्ण सेवा करेपर्यंत आपल्या सुनीले आपली मोल करून ठेव. तुझी जी नात आहे ना तिले नुसतं ते हात पाय दाबायला ठेव, असं काहीतरी काम कर तू, नुसतं त्या तुझ्यासाठी राबल्या पाहिजे, अशी तू मस्त त्याच्यावर हुकुमशाही कर मस्त, एक नंबर. अमाय एकाएकी राणी कसं बनून देणं बापा, आता धीरे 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 बऱ्या लागन. मला एवढ्या भेटी ते सांगून राहील ना, अव त्या मस्त घरात गोष्टी करून राहिल्या त्या माया जसा घरात पाय पडल्या की चुप झाल्या, झोपल्या होत्या तर उठून बसल्या, मोठ्या मोठ्या पाहून राहिल्या, मी रंगारंगाशी बोलून राहिली, किती वाईट वाईट शिव्या दिल्या मी ना, पण तोंडातून एक शब्द नाही, होऊ नाही ना चू नाही. मग दराराच तेवढा आहे म्हटलं, सुलोचनाचा दरारा, दरारा आहे बाई का दरारा. हो ना बाई, पाय बरं, एवढा तर आमचाही दरारा नाही आहे. माई सासू माई सासू अशी लुली पोलीस आहे व, एक झपड मारली का मरून जाते. पाय बरं किती हट्टी कट्टी आहे तू, माय तू किती मॉडर्न दिसतं व, लय मॉडर्न दिसतं तू, रश्मीपेक्षा चांगली दिसत. तुला जर म्हटलं ना आत्ताही नवरा करून दे, करून द्या मले, तर तुला आत्ताही कोणी एका पायावर करायला तयार होते, एवढी तू मस्त चांगली जवान दिसतं. खरंच बाई, कॅटरीना कॅफले तुला कुठंच मागं नाही टाकलं, त्याच्यापेक्षा सुंदर आहे तू पाहिले. अहो त्या पोरीने एवढ्या सुंदर पाहिले, तुझ्या पोराने एवढे सुंदर पाहिले, बंदर आहे बंदर. आणि तू खरंच ना बाई, कुठूनच अप्सरा उतरली तू न कुठूनच नाही बाई, स्वर्गातून आली, नरकातून आली, अजून कुठून आली, आ गडरातून आली, नालीतून आली, समुद्रातून आली, पण कशी यो, पण अप्सरा आली चंद्रप्रभात निघाली. माय खरंच का व? <laughs> काही पण ना, आता ह्या वयात कोणतं सुंदर दिसतं बापा, ह्या वयात मी आता कशी बुडी बाळी दिसत असन काहीतरी म्हणून राहिल्या. सुंदर तुम्ही जवानपणात पहिलेच होती म्हणा ना, एवढी काही मी बेकार आहे नाही, पाहिले सुंदर आहेच मी. माय नवरा नव्हता सुंदर म्हणून माय लेकरं काही एवढं सुंदर आहे नाही, पण मी सुंदर आहे. अहो मला तर चांगला हिरो आलता पाहिले, पण ते कसं माझ्या काकानं काळ्या घातल्या ना, इले भांडे नाही घासताय, तिची हाईट कमी आहे, दिलं बाई मग बिनवावराच्या नवऱ्याले. अमाय पाय बरं मग, अहो मी म्हटलंच ना तुला, तेच तर म्हटलं का तू इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे, मी तर म्हणतो तू पैसेवाला एखादा नवरा करून घे, तुला कोणी करते आता करतं काय लग्न, मी पाहू मी पाहतो त्यासाठी नवरा, चांगला नवरा पाहतो. आणि असा पैसा राहील तिच्या घरी, असा पैसा राहील, तू सुंदरच तेवढी आहे. मी तर म्हणतो तुला कोणी विकत घेऊन विकत, म्हणजे तुझ्यासोबत लग्न करायचेही पैसे देन तुले, त्यासोबत संसार करायचेही पैसे देन तुले, आणि मग ते त्याचा पैसा तुझ्याच होऊन जाते. एवढी सुंदर आहे तू पाहिले, खरंच ना बाई, विश्व सुंदरी. अमाय नाही हो बापा, आता नाही करत लग्न, माई जवई वै जवई काय म्हणेन बापा. आ आता लेकराची लेकराचं लग्न करायची वय आहे ना, हे बुडीच मटकते म्हणन बापा म्हणन. हा माझ्या नातू पण तू लग्नाला आले आहे, त्याचे लग्न राहिले मी करून तर काय म्हणन बाबा. हड बापा चांगलं नाही वाटत काहीच्या काही बापा काहीच्या काही. करून घेणं एखादी इवाय जवळ करून घेणं, फसून एखादा इवाय जवळ नाही तर आ चांगला पैसेवाला करून घे लग्न. काय अशी एवढी सुंदर आहे पाहिले, हा एवढी मस्त दिसत, असंच वाया जाऊ तिथं काय मस्त कोणाचे पैसे भेटते, कोणाचा हिस्सा भेटते नाही काय. आता बायको म्हटलं काही ना काही भेटेनच ना, हिस्सा गिस्सा घर दार संपत्ती मस्त पैकी. मेली तेव्हा सोबत घेऊन जाजो, आ अशी गठुळ्यात बांधजो आणि सोबत घेऊन जाजो गठुळं मस्त नाही काय. माय <laughs> काय बापा तुम्ही हो बापा, काय हाय काहीच्या काही काही लग्न गिग्न नाही करायला लागत बापा मला, जाऊ दे तिकडे. हाव ना तर असेच पैसे देते माझ्या जवई माई वई असेच पैसे देते मला. हा मला काही लग्न फग्न नाही करायला लागत. अव तू इथून फसवू शकते एखादा चांगला पैसेवाला, तर तू काऊन नाही फसवू शकत? त्या सुरीपेक्षा तर किती अप्सरा आहे तू मग. <laughs> आई बाई मला खूप लज्जा येत आहे आता. जाणं त्या सुनीच्या पोटावर लात देणं, जिथं तिनं पाटील पटवला ना त्या पाटलाच्या घरी जाय आणि पाटलालेच पटव पटली तर. आ जाणं पाटलाच्या घरी, पाटलाच्या घरी जाय, नाहीतरी पाटील का नाही म्हणजे आता तसं पाहिलं ना तर पाटीलबाईपेक्षा रश्मी खूप सुंदर आहे पाहिले. हा आणि तिच्यापेक्षा खूप सुंदर तू आहे. हा तर काय फक्त ते केसच पांढरे आहे ना, तर तू जाय त्याला फसवून टाक, त्या सुनीच्या पोटावर लात देऊन दे. बाकी काही म्हण माय ढिंगी नांग चिक्की नांग ढिंगी नांग चिक्की नांग भेला बापा इले काय दरार आहे बापा बुडे तू यावाला. अरे बापरे अरे बापरे पाले सुंदर सून घाबरते, नात घाबरते, बापरे पोरग घाबरते, काय दरार आहे बापा तू यावाला, जवळ घाबरते तुले. हाड बाबा खरंच ना एखादी राजनीतीत उतरली असती ना तू, तुला येऊन निवडून आणलं असतं कोणी पण. बाबा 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 अव मी काय म्हणतो, तू जाय पाटलाच्या घरी, पाटलाले म्हण माझ्यासोबत लग्न कर म्हणा, कमलाले सोडून दे म्हणा. हो कमलाने तिचं नाव काय गड्या, मायाच नाव घेतलं मी ना, तिचं नाव नाही माहित बाबा. पाटलीले सोडून दे म्हणा, रश्मीले सोडून दे म्हणा, माझ्यासोबत लग्न कर म्हणा. आणि त्याने जर नाही म्हटलं ना, उलट तिलटा बोलला तर त्या सुनीसोबत जे लफड चालू आहे तिथे घरानं काढायचं चांगलं झापाचं असं झापाचं असं झापाचं का त्याला त्याची नानी आठवण आली पाहिजे. आ जाय. राहिली गोष्ट त्या सुनीची आणि त्या नातीची, त्या तर चांगल्या चांगल्याला भेट नाही पण तुले भेटे. हा तर त्याचाच तू फायदा उचल, त्याला रंगारंगाशी बोलशील, किती काही भांडण ह्या तरी तुला काही म्हणणार नाही. जाण त्याच्या घरी चांगली काढणं त्याची वरात. माय तशीच करतो मी आता, तशीच करतो. हा म्हणजे कसा पडदाय फासून जाते माया सुनीसोबत तिचं लफडं हाय नाही हाय अन कसं आहे, अन माया आणि तिचा जर तिचा आकडा आला, मी जर रंगारंगाची काही बोलली तर यायले डबल अंधारात राहिला गण, डबल यायला लाईन नाही भेटन, म्हणजे काही करून मस्त. आणि मग त्याले कसं आता भांडण झाल्यावर मग ते लाईन कशी ठेवण, जाय म्हणून माया सरे तुला लाईन दिली सरे भांडायला शिटे म्हणून माया घरी, हे असं आहे ते तसं आहे ते तसं आहे, आमच्या जातीची आमच्या परिवाराची अशी परंपरा नाही आहे म्हणून ते म्हणून अशी म्हणून नाही काय. तर असं असं घरफोड्या गोष्टी करतो मी. आणि लाईन जरी त्याने काढली तर सोने पे सुहागा, मी तर स्वतःला ऐश्वर्या राय हेमा मालिनीपेक्षा कमी नाही समजन. मग फक्त तिचं घर फुटलं पाहिजे, घर फुटलं पाहिजे म्हणजे लाईन कापली पाहिजे, आम्हाला हेच पाहिजे.
हे बघा शांत काकू, गंगा काकू, मी तुम्हाला सांगून राहिली, माया आजीले समजावून सांगा चांगलं. आ ते माया मायले मले का रंगारंगाची बोलली, लफडेला आहे, असं आहे तसं आहे, जसं तिच्या लो- जसं तिच्या कानावर लोकांना सांगितलं सेम तशाच पद्धतीची घरी येऊन ते बडबडून राहिली होती. माझ्या बापासमोर सोंग करून राहिली होती, सोंगाळ्या वानाची, नाटक्या वानाची. आ अशी सोंग करून राहिली होती, माझ्याशिवाय तुले कोण नाही, अरे बाबा माया बच्चा असं तसं, बाबा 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 असं वाटे का मागून एक लात द्या आणि तोंडात सब्बल घाला, एवढी बेकार बोलून राहिली होती ते थेटगी. तिला समजावून सांगितलं काकू तुम्ही म्हणे का बाई बोलजो नको बोलजो नको म्हणून मी लय आवरलं, मी मले लय आवरलं, लय आवर घातला, पण याच्या बाद कधी बोलली तर मले आवर राहत नाही. मग का म्हणा शांत काकू गंगा काकू तुम्ही पिंकी तू मनामनात चबरली बाई, तू जास्त बोलली तर मी ऐकून घेणार नाही रे बा, तुमच्या दोन हातच्या लाता खायन मी, पण तिची वरात काढल्याशिवाय मी राहणार नाही. तुम्ही तिले माझ्या घरी या, बोला, मीटिंग घ्या. आणि तुम्हाला जर ते अगाऊशी बोलली तर तिच्याच तोंडावर तिथं जांबाळीत ठेवून देतो जिवाल्या. आ कसे संस्कार देणार आहे ते लेकराईले आणि कसं लेकराईले बिघडवणार राहते सांगतोस मग मी ते दहा आठाचा भाव काय राहते तर. बोललीस काय ते माय बहीण कायची सोंग केली होती ना व? शांताबाई सोंग म्हणजे हेच आली ती कोण हा कुठून आली ना घरपुंजी ना कुठून नाही घरपुंजी, पहिले शिदी घरात नाही येत. कमला त्या गोदाक्का ज्याच्यासोबत नाही भांडण झालं ना त्याच्या घरी गेली. आणि त्या लोकांना मायाबद्दल चांगलं सांगितलं असेल का वाईट सांगितलं असेल? वाईटच सांगितलं असेल ना. ज्याच्यासोबत माझे भांडण आहे ते कसं माया मायाबद्दल चांगल्या गोष्टी सांगणार आहे. आली बाई दरवाजात उभी राहिली पहिले आणि मग तिचा बाप हिचा बाप झोपला दिसला. अमा किती मारलं तुले असं तसं मारलं, लढणं पळणं, हा बायका लफडे करते म्हणे, तू ना खराब होते म्हणे, हा शिकवणच तशी आहे म्हणे, पोट्टीले म्हणे पाहिजे म्हणे एखाद दिवशी मारणच म्हणे, उरावर बस बस मारलं म्हणे तुले म्हणे, बाप्पा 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 काय रंगारंगाची बोलली, खानदानच तसं आहे म्हणे ते म्हणे, अरे खानदान तसं आहे तर कोण काय करू शकते म्हणे. माय बाई ही पोट्टी बोलायला चर चर करे मा, इले मले दाबून धरा लागलं तेव्हा कुठं उगी बसलीये, नाहीतर तिले तर आत्ता हिनं बोलून हाकलून दिलं असतं कवाचं. बापा तिचं पोट्ट एवढं मोठं दारू पेते, हे नाही दिसलं का तिले? तिचे डोळे झाकले का भोकणी आहे का ते? आ अनबर तिले माझ्याजवळ ना काकू शानपणा साऱ्या दुनियाभराचा. माई आत्या माई आत्या तरी जास्त नाही बोलली म्हणा, पण ती नाही काय जराशी ओव्हर रिएक्ट करे म्हणजे हा गरमी होऊन राहिली बापा. आता आम्ही एवढे उन्हाळ्याचे खवलते उन्हाळ्याचे दिवस उन्हाळ्यात ते म्हणजे काढलेच नाही ते टिनाच्या घरात. आ आणि लाईन कायले घेतली म्हणे, लफडे आहे म्हणे म्हणून लाईन भेटली म्हणे, असं तसं ती थेटगी करे. आणि त्यालेच गरमी, आम्ही कूलर नाही लावला का हुड नाही म्हटलं ह्या आल्या ना कचकन कूलर बंद केला मी ना. मग तिला काय वाटते तेच रग्गेली करू शकते काय? अहो मी गरीब जरी असन तू त्या घरची अमीर, मी रग्गेली करतो मग. हा आपल्याला जिथं चुकते तिथं आपण झुकत नाही. यलपाडी आहे ना होती लग्नाच्या आधी मारी यलपाडी, याच्यासोबत यल पाडू दे त्याच्यासोबत यल पाडू दे, यल पाडले पण माय तशीच आहे ना पोट्टी तशीच आहे. नाही माय आताच काही नाही म्हणा, ते आम्हाला काही एवढी बोलली नाही, मला तिले बोलायचंही नाही आहे. हा ते म्हणे तरी कावाई हास्य दारू पिते म्हणे, पण माईच्या थेटगीनं कानावर नाही घेतलं दारू पिते म्हणून. हा ते आमचं घराणं लावून राहिली होती. मी बोलतो म्हटलं पण तुम्ही म्हणे बोलजा नका, तुम्ही लय आवरलं स्वतःले. हा तर ते अव शांत काकू काय सांगू, मार तिचा तो पिवळा पिवळा फराक जवान सवान पोरीवानी तिची ते यकेरी येणी, बापरे असं वाटे का भल्ली कुठून स्वर्गातून अप्सरा उतरली जशी. हो मोठी अप्सरा आहे व त्या मायला लफडे करते म्हणते, हिने का लफडा जवायच्या घरी का लफडे करायसाठी ड्रेस मेस घालते का हे? आ उदे बरं भांडण काढतो तिची चांगली जवानी गेली नाही का म्हणतो. आ असं भीन लागते जी काकू, असं भीन लागते, असं वाटते का कवा कवा जाते ह्या ना कवा कवा नाही.
नुसतं कुचूर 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 चालूच राहते. आता कुठं गेली अवदसा बाहेर ना कुठं नाही. आता घरी झोपली आहे, आत्याला मी कूलर लावून दिला तर ते झोपली आहे घरी, आराम करतो म्हणे बाई म्हणे. मी ते बायासोबत बोलली, तिने फक्त काय झालं काय नाही हे विचारलं नाही. ती आजी सोबत आली फक्त, जे काही आहे ते माझी आजीच करते कुठून काळ्या केस इथं कुठण्या फुलाले तिथं कुठण्या फुलाले. आता चांगले लोक चांगलं सांगते तर त्याला ते शिवाजीत जाते म्हणते. आता काल कलावतीच्या घरीच तर गेली, ती गेलती म्हणते ते शेवटून कलावतीच्या घरी गेलती तर कलावतीने तिला चांगली सुनावली म्हणते. तर म्हटलं म्हणते कलावतीने पहिले तू आमच्यातलीच होती, आता सुधारली काय असं म्हटलं म्हणते. याच्यावरूनच ऐकून घे ना तू. लय वांडा आहे जिथे, लय वांडा आहे. आजी म्हणाले मला लाज वाटते, म्हणजे स्वतःचा शिक्का खोटा आहे हे सिद्धच नाही करायचं आहे तिले. माया शिक्का चांगलाच आहे म्हणते. बापरे, मला तर असं वाटते का त्या शिक्क्याचा अभिषेक करावा मस्त तिनं अभिषेक करायले. आणि आता का ते जास्त बोलली नाही, तिच्या पदराले गुणून तिच्या पोराला पाठवलं नाही पोरीच्या घरी, आणि तिथून का बोबाटा मचवला तिनं, आणि तिनं का तिथून घरी आणला तर तिच्या अंगावर मी अशी केस लावतो का तिले आणि त्याले जैलातच टाकलं पाहिजे. हा मोठी ते फसफस करते ना, तिले फसफसच कर म्हणा. नाही तिच्या पदराले गुडून नाही तिच्या आंबाड्यात बांधून दिला नाही, नाही तिच्या फरागात गुडून दिला ना माझ्या बापीला नावाची पिंकीने घेऊनच गेली पाहिजे. मोठे पोरग पोरग करते ना, घे म्हणा जाय म्हणा पोराला घेऊन म्हणा, बसवते म्हणा डोक्यावर चांगली. बाय बाई पिंकी, आता आम्ही जराशी मीटिंग घेतो ना, त्या घरी मीटिंग घेतो, काय होते त्या मीटिंग मध्ये काय नाही, हा सुधरते नाही सुधरत, हा रश्मीला बाल लग्न द्या. मग आता रश्मीकडून बोलायला आम्ही तिचे रिलेटिव्ह आहे, आम्ही तिचा परिवार आहे, आणि तिच्याकडून बोलायला त्याचा परिवार आहेच. तर मग आता माहित पडते तेवढं ते मला दोन शब्द प्रेमानं तिला समजावून सांगायचे आहे का त्या पोराला समजावून सांग बा, ऐकली तर बरी आणि नाही ऐकली तिला जर तिची धुवून घ्यायची असन, आगाऊची जर बोलून तिला तिची धुवून घ्यायची असन तर पिंकी हाय सो बाई तू, मग आम्हाला माहित आहे आम्ही तू जेवढं बोलू शकतो तेवढं आम्ही बोलू नाही शकतो बाबा. प्रेमाची भाषा, प्रेमाची भाषा मला नाही वाटत तिला समजन म्हणून. आता बाहेर जाऊन काय कुठने करते, कोणत्या कुठने करते, माझ्या आईचं लफडं सांगते का काय करते का तिच्या पोराची बदनामी करते, तिच्या पोराची बदनामी तर नाही करून ते, पण तिले लफडे सांगितले आणि तिनं का लफडे लफडे साऱ्या गावात पसरवलं, ते का पाटलीनबाईच्या कानावर गेलं आणि पाटलीनबाईला का बेकार वाटलं, तिला जाग्यावर शिनणार तुम्ही, त्या पाटलीनबाई समोरच चांगली झापतो. फक्त तिनं काही पाटलीनबाईच्या घरी जाऊन काय नाही केलं पाहिजे. हा मोठी जल्लाद आहे मग मी. हाव बाई पिंकी बरोबर आहे ते वाला. बरोबर म्हणजे काकू, हा अजी ते जेव्हा घरात आली ना माय बाप तुल पिऊन झोपला होता, हा त्याच्या तोंडाची वास आहे दारूची, आणि हे तिथे जाऊन सोंग करे, तोंड मार दूर ठेवून दिलं आणि लढे मार. अहो एवढंच तुले पोरग प्यारा हाय तर असं त्याचं मुंडकं मांडीवर नाही घेतलं, चोपडलं नाही, एवढे तर सोंग केले पण तिला तेवढे सोंग करता नाही आलं. म्हणजे ते म्हणते ना का माणसानं चांगल्यासाठी खोटं बोललं तर मिनिमम ते खोटं वाटलं पाहिजे असं तरी बोला, पण नाही नाही. अरे बा आपला शिक्का खोटा आहे ना, खोटा असल्यावर तो कसा चांगला होणार आहे. लिटरली सांगतो ना काकू मी, लिटरली सांगतो का तिनं फक्त आगाऊचं काही काम केलं तर मी तर तिला सोडतच नाही. तिच्या पदराले माझ्या बापाले बांधतो आणि माझ्या आत्याले म्हणतो घेऊन जाय म्हणतो, त्या भावाले म्हणतो तुम्हाला वाटतं ना म्हणतो सुधारते म्हणून, तर घेऊन जा घेऊन जा बापा. त्याला सोन्यानं त्यानं त्याला सोन्यानं पायना करा का कायला पायना करा, त्याला सोन्याचे कपडे द्या का चांदीचे कपडे द्या, आम्हाला काही घेणं देणं नाहीये, घेऊन जाय मग माहित पडते तुम्हाला, असंच म्हणतो. बरं शांत हो बेटा. हा.
अं, मंगला पाय ना जराशी गावात विचारपूस करून पाय ना, एखादी पोरगी असन तर. आपल्या पोराला पोरगी नाही भेटून राहिली, त्याचं वय होऊन राहिलं. हा जरासं आपल्याला काळजी घ्यायला लागेल ना त्याची.
भेटन ना हो बापा, भेटन ना, त्याच्या नशिबात चांगली अप्सरा लिहिली असन.
तू मला सांग, तीस पस्तीस वर्षाचा झाल्यावर तुला अप्सरा भेटणार आहे काय? किती काही धनसंपत्ती असली, खूप मुली आहे. अरे बा, आपल्याला मुलगी चांगली भेटली पाहिजे. हा मस्तपैकी.
अय मंगला, जाय बरं पाणी आण आणि चाय मांड जराशी, जाय होय लवकर. बापा तू कोण होय व? मला काम सांगणारी? माझ्या घरात काम करायला नोकर चावकर आहे. कोण होय तशी ती घरात घुसली ना मला काम सांगून राहिली. लाज नाही वाटत लोकांच्या घरात घुसाच्या वेळेस? आ कोण कुठची बाल्लरशाही चालली इथं? आ आणि बोलला ते वाला वय झाली पण सोय नाही झाली, काय बोलून राहिली? मंगला म्हणून राहिली. सगळेजण शिस्तीत बोलते माझ्यासोबत, माझ्या नवऱ्यासमोर, आणि तू तर जशी माझ्या मैत्रिणीसारखीच बोलून राहिली. आ सवत आहे ती वाली मी सवत. काय हेमाड बोलून राहिली वय हे? कोण वय हे? अवदसा? अवदसा नाही. अ पाटील भाऊ, लग्न करता का माझ्यासोबत? ह्या इले सोडून द्या, ह्या अवदसाले, मायाच्या अवदसाले सोडून द्या, माझ्यासोबत लग्न करा. मी मस्त जवान आहे, दिसून राहील ना, फ्रॉक वगैरे घातला मी ना, याच्यासारखी नुसतं सळ्या नाही घालत गावठ्यासारख्या. मी मॉडर्न आहे, माझ्यासोबत लग्न कर. काय बोलून राहिली बापा हे बाई? वय काय सोय काय? हा हिच्या तोंडावरून दिसून राहिलं का हे सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आहे आणि ही हिच्या डोक्यात काय फरक पडला का बापा? का दौरे येते इले? हा का झुरणी पडून राहिली हो लग्नाले? वय झाली पण सोय नाही झाली, झुरणी पडायला लग्नाले कहून गेलीच नाही का जवानी? चालली लोकांच्या घरी भीक मागायला, लग्न करता काय? लग्न करताय वाण आहे.
अरे बा सुलोचना काकी, काय बोलून राहिली तू? आली एवढ्या दिवसाची मस्त चहा पाणी घे, बोल बस. आ मस्तपैकी काय आहे ते सांग. आणि तुझ्या मायबीन आल्यावर काहीच्या काही मजा घेऊन राहिली च्या मायबीन. त्यात माई बायको एवढं प्रेम करते मायावर का तिले मायाबद्दल कोणी एक शब्दही बोलत सहन नाही होत.
आ बोललं तर बोलणं सहन नाही झालं आणि दहा दहा लफडे तिकडे बाहेर करतो तर ते त्या बायकोला लय सहन होते काय? आ
कायचे लफडे केले च्या मायबीन मी बाहेर?
काय ले रे येळ बनवून पेढ खातो? त्या रश्मी सोबत ते लफडा आहे ना माझ्या सुनी सोबत. हा माझ्या सुनी सोबत ते लफडा आहे म्हणून तिथून लाईन कूलर दिला माझ्या सुनीले. आता काही काही नवीन नवीन देणं चालूच आहे, हे देऊ दे वस्तू, हे देऊ दे वस्तू, मला का माहित नाही काय? अय रंभा, कोण कुठची तू? रश्मीची कोण लागतं? सासू लागतो पण वाटत नाही ना. अहो मी तेवढी सुंदरच आहे पाहिले, सासू लागते मी तिची. ते माझ्यापेक्षा बुडी दिसते. मी असं सत्तर पंच्याहत्तर वर्षाची, पण अजूनही मला कोणी म्हणणार नाही का तू म्हातारी झाली म्हणून. अशी जवान तर दिसतो मी. रश्मीची सासू असं. तर मग आता बाहेरच्या लोकांच्या पोटात दुखून राहिलं, लईन कूलर दिला तर तुझ्या पोटात दुखून राहिलं काय? तुला तर साडे आम इल्जाम लावला व, लफडाय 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 लफडाय. काही तुझ्या जीवाले त्या जिबीले हाल चोट आहे का नाही म्हटलं? त्या जिबीले काही हड्डी आहे का नाही आहे? तोंडात आला ते बकून राहिली. हे पाय, आता जास्त बोलून नाही राहिली मी, प्रेमानं सांगून राहिली. सिद्धी घरी चालली जाय, तो वायर काढन आणि त्या कानात घाला ना, असे झटके दे ना तुले. आ करंटचे का जागीच तुझी राग पडन म्हणून सांगून राहिली, जास्त बचर बचर करू नको. आ तुम्ही मला त्या वांडाई बकऱ्या काजल कमलाच्या बराबरीची लेवलची दिसून राहिली मला तू, चांगल्याची लेवलची दिसून राहिली, म्हणूनच रश्मी जवळ नाही राहत. अशी दाटकी आणि अशी बुवारी अशीन तू, म्हणून तर रश्मी तुला ठेवत नाही व. अशा सासवाच नाही पाहिजे ना दलिंदर वानाच्या. अहो मला काय म्हणून राहिली व तू? व त्या नवऱ्याला सांग ना जरा शिक समजून. त्या नवऱ्याचं वय आहे काय मला सांगून राहिली मोठी अप्सरा वय काय न वय आहे काय न सोय आहे काय, लग्नासाठी झुरझी पडून राहिली काय? त्या नवऱ्याला दोन गोष्टी समजावून सांग ना. आ काही नाही, लोकांच्या बायकाईवर नजरा ठेवा लागते, मग लोकांच्या बायकाईवर नजरा ठेवाले. आ लफडे करते तेव्हा कुठे जाऊन लाईन दिली नाही काय? असं एवढं चांगलं मन आहे का हो तुमचं वाला? जेवढे पैशानं चांगले तेवढे पैशानं खोटा आहे तुम्ही. आ मोठे सांगून राहिले इथं सांगतो मले, माया सुनेसोबत लफडं ठेवते, खबरदार. लफडा मफडा माया पोराच्या पोटावर लात दिली तर सांगून राहिली तर लाईन कूलर लवकर घरातून घेऊन जाय, नाहीतर पुरा धिंगाणा करून टाकन मी तुमच्या घराण्याचा. खानदारच तशी आहे का तुमची पुरी लफडे?
ओ काकी काय बोलून राहिली तू? वय काय तू बोलून का राहिली? मी ना कोणती लाईन दिली? मी ना च्या मायबीन लाईन नाही दिली, लाईट नाही दिला, कूलर नाही दिला. माई बायको मला आता सांगून राहिली का मी ना इले कूलर दिला, इले लाईन दिली. हाव काय बा, बरं झालं दिला तर. आ आणि तुझ्या मायबीन कैच्या काही बघून राहिली? आ
अशी बुडी आहे व तू व बाबा, सुनीचं नातीचं तुझ्याकडून सुख पावल्याने जात. खरंच त्या पोरीचं सुख पावलं जाते का त्या ऐकून? एक काम करून नवरा करून घे ना तू, चांगला नवरा करून घे. माझ्या नवऱ्यावर नजर टाकली आली काय तू आता? आ लोकांना म्हटलं सण पाटील चांगला अमीर आहे, जाय त्याले फसव. आ तू माझ्या घरात आली कशी? कोणाची परवानगी घेऊन आली तू माझ्या घरात? लबाड लांडगे इथे येऊन कायचं काही बकून राहिली. अहो मी तर अशी आहे, माझ्या मन काय पाहिजे तू? हा जेवढे पैशाने मोठे तेवढे पैशाने खोटे सांगून राहिली. अहो जेव्हा भिकारी जरी आला ना ताटात घेऊन बसतो जेवाले, तू काय सांगून राहिली व? आ दहा गावची नकटी चालली आता माझ्या घरी. बाप्पा मोठी म्हणून राहिली ताटात घेऊन बसतो. अहो मलेच तर म्हणून राहिली तू कशी आली काय आली. खरंच भिकाऱ्याला विचारते का हो तू? भिकाऱ्याला तर अशी धक्के मारू मारू हाकलत असशील. अहो तू त्यासारखेच पाहिशील व, काय गरीबाले जाणशील व तू व बापा. मी गरीब नाही आहे, माझ्या पोरीच्या घरी माहिती दहा नोकर एका एका काम करायला आहे म्हटलं, आणि सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार एका एकाला पगार आहे. मग तुला काय वाटून राहिलं? चांगली धनाशेट आहे माझी पोरगी, धनाशेट असाले. अहो ना ते, अहो तू तर तिच्या नकाची बराबरी नाही करत म्हटलं. हाव स्वतः स्वतः सांगते मी ताटात घेऊन बसतो, आणि नवरा नवरा तर दरवाजाच्या अंदरही नाही उद्या तसं तर बाहेरच तिकडे लफडे ठेवते, म्हणून तर तुला माहित नाही. अहो तू लोकांना घरात येऊ दिलं असतं तुला माहित पडलं असतं. तू लोकांना घरात नाही उद्या काही गोष्ट कानावर नाही घेत म्हणून तर त्या नवरा चायला माजून राहिला, माजला तुझ्या नवरा. निघ लवकर घराच्या बाहेर निघ. अवदसा कुठून आली न काय आली, कायचं काही बोलून राहिली, काही लाज वाटते होते, लाज येते जीवाले. आ भामड थांब, सांगू का त्या पिंकीले? थांब थांब थांब, रश्मीले जाऊन सांगतो मी. हा हिच्या तोंडा तोंडावर मारा म्हणतो, चापटा म्हणतो. वय झाली पण सोय नाही झाली. आ मुर्दंग्या तोंडाचे जवानपणा करू राहिली. आ वय झाली पण सोय नाही झाली कुत्र्या तोंडाचे. इथे कायच्या काही येऊन बकून राहिली, स्वतः फराक घालून मटकून राहिली. गौनवाली बाई वय का हो तू? आ आय जास्त फळफळ नको करू, जास्त उतू नको जाऊन, जास्त पट्टे नको फाडू म्हटलं. माहित आहे ना शंभर बायको मधली एकशे एक बायको वय तू. आ एवढ्या बायका करून एकशे एक बायको असणं म्हणजे बाबा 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 म्हणजे काय भाग्य होते फुटकं. माय बाई काय बोलून राहिली हे, काय बोलून राहिली? आणा बरं हिसतो घाला बरं हिच्या तोंडात. अव मी माय नवऱ्याची गवाई देतो, मा नवऱ्याची गवाई देतो, शेण खातो, गोमित्र पेतो, आ काही खातो मी, पण माया नवऱ्याची गवाही देतो. माया नवरा मला सोडून दुसऱ्या कोणावर प्रेम करू नाही शकत. जरी आमच्या लग्नाले किती वर्ष हो आणि किती मला दोन लेकरं झाले, पण माया नवरा चैला नाही आहे. तू जशी चैली आहे ना तसा माया नवरा चैला नाही आहे. आणि मोठी सांगता ना पोरीच्या घरी जाऊन राहतं, माई पोरगी धनाशेट आहे, पोरीच्या नवऱ्याला तर तुला नवरा केला असेल म्हणून तर त्याच्या घरी टिकून राहिली तू, मोठा पैशाचा घमंड टाकून राहिली का वा? आ थेट गे, चालली इथं लवकर. काय अवकात आहे तू इथं उभी रा- उभं राहायची? डोंबर थुतरी चालली इथं. पाय लटा ओढ ना घराच्या बाहेर काढ, सरकार घराच्या बाहेर चालली जाय वांडाय कुत्री. पहिले अशीच फळफळ करत असेल म्हणून तर नवऱ्यानं पोटावर पाय देऊन दिला, आता करते हु हु ही या ही या. <laughs> चल चालली रंबा कुठचे. हो चालली मी घरी. हेंबा तोंडे. हा दन दे ना लाईन, दे ना कूलर, घे ना त्याच पोटावर लात दिली ना त्या नवऱ्यानं. हा दे ना अजून कूलर लाईन घे ना. अवा ज्याचं करा बोला तो म्हणते आपलाच कर. चल लवकर कूलर लाईन करून टाक, नंतर तू कुठची मी कुठची रंबा. लग्नासाठी झुरणी पडून राहिली का हो? नवऱ्यासाठी झुरणी पड जो आहे तो म्हणजे सांगून राहील तर, आणि त्या नवऱ्याला दहा जणी फसवते. हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे ठीकच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदात राहा, व्हिडिओ बघत राहा, हसत राहा. आ आणि मित्रांनो बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. उद्याच्या भागामध्ये मला माझी उतरवून घ्यायची आहे. मला आता पिंकी काय काय नाना प्रकारचं बोलेल मलाच त्याचा अंदाज नाहीये. आता याची इथून पुढे काय होणार, त्यांची लाईन कापते नाही कापत I don't know, पण तुम्ही बघत राहा, मस्त आनंद घेत राहा तुम्ही मस्त. आ मी बनवत राहते. तर अं, ठीक आहे, तुम्हाला आवडला असं लाईक सबस्क्राईब करजा. भेटू उद्या.